नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला सर्व आपल्या फॉलोअर्सना पाडव्याच्या निमित्तानं आणि दीपावलीच्या सर्व आपल्या फॉलोअर्स आणि पाहणाऱ्या सर्व व्ह्युअर्सना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि शुभकामना. तर मित्रांनो, आपण गेले बरेच काही व्हिडिओ आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांच्या नुकसान होऊ नये त्यासाठी आपण आपल्या लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकरी बांधवांसाठी आपण हवामान विभागाचे जे काही व्हिडिओ आपण बनवित असतो, तर त्यासाठी आपण खऱ्या अर्थाने आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत खरी माहिती पोचावी त्यासाठी आपण व्हिडिओ बनवत असतो आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा एक आपल्या चॅनेलच्या माध्यमातून म्हणजे सामाजिक कार्य Social work ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी आपलाही प्रतिसाद आपल्या चॅनलला मिळत आहे आणि आपले फॉलोअर्स सबस्क्रायबर वाढत आहेत. त्यासाठी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपण गेली दोन तीन व्हिडिओ पाहिला असेल की जे अरबी समुद्रात आणि बंगालच्या महासागरात आणि मालदीवच्या महासागरात जे क्षेत्र निर्माण झालं होतं चक्रीवादळाचं, ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी मुसळधार, तर काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस हा पडत आहे. त्या संदर्भात आपण गेले दोन दिवस आपल्याला माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो आणि त्या संदर्भात आपल्यापर्यंत जी माहिती आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत आहोत, तर शेतकरी बांधवांचं आपल्या नुकसान होऊ नये हा उद्देश आहे. आपण त्यासाठी खरी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर त्यासाठी मित्रांनो, काल म्हणजेच लक्ष्मीपूजन दिवशी जो आपण अंदाज अंदाज वर्तविलेला होता, तर त्या अंदाजानुसार एकवीस तारखेला म्हणजेच मंगळवारी जो आपण अंदाज वर्तविलेला होता, तर त्या अनुषंगाने त्या शहरांमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा पडलेला आहे. तर पुढील काही दिवसांमध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होत आहे आणि काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर त्यासाठी आपण जे तीन चक्रीवादळ बघू शकता, आपण जे तीन चक्रीवादळ सध्या तयार झालेले आहेत, तर ते म्हणजेच अरबी समुद्रात एक आहे, बंगालच्या उपमहासागरात आहे आणि मालदीवच्या सागर किनाऱ्यामध्ये आहे. तर त्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्राला होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर काही ठिकाणी आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान होत आहे, तर काही ठिकाणी ज्या शेतकरी बांधवांनी पेरणी केलेल्या आहेत तर त्या शेतकरी बांधवांसाठी त्याचा फायदा होत आहे. तर मित्रांनो, जी काही आपली शेतीची मशागतीची कामं राहिलेली असतील तर ते करून घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हा पाऊस आपल्याला पेरणीच्या ज्या काही पेरणी राहिलेल्या असतील शेतकरी बांधवांच्या त्यासाठी हा उपयुक्त आहे. आणि त्या संदर्भात पुढील म्हणजेच बावीस तारखेला काय अंदाज राहणार आहे पावसाचा तो आपण पाहणार आहोत, म्हणजेच बुधवारी. तर चला मित्रांनो, आपण बघू शकता की सोलापूर, कोल्हापूर, मुंबई, नाशिक, नांदेड ह्या भागामध्ये काही ठिकाणी आपण बघू शकता की विजांच्या कडकडाटासह रत्नागिरी, सांगली ह्या भागामध्ये तर सोलापूरच्या काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पाऊस हा पडू शकतो. आणि पुणे या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे की त्या ठिकाणी सुद्धा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नाशिक, मालेगाव, औरंगाबाद, अहमदनगर या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुंबईचा पालघरचा काही भाग आहे, या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे की ढगां ढगांची दाटी झालेली आहे. तर वाशिम, शेगाव या भागामध्ये सुद्धा, नागपूर, अमरावतीचा काही भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की त्या ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर मित्रांनो, सायंकाळी पाच वाज पाच वाजेपर्यंत ज्याही ठिकाणी पाऊस पडणार आहे त्या ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. त्यासाठी आपण माहिती संपूर्ण पहा. तर मित्रांनो, कोल्हापूर सोलापूरचा जो काही भाग आहे त्या भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होणं आणि हे जे काही चक्रीवादळाचे सर्कल तयार झालेलं आहे तर त्या सर्कलच्या जो अंदाज आहे तो सर्कलचा अंदाज जो महाराष्ट्रासाठी काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा घेऊन येऊ शकतो. तर मुंबई, नाशिक, जळगाव आणि अकोला ह्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा हा पाऊस सायंकाळी सहा वाजेपर्यंत येऊ शकतो. आणि संपूर्ण दिवसामध्ये त्या भागामध्ये भाग बदलत पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, पुढील काही दिवस हे वातावरण सतत बदलत राहणार असून काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस सुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण बघू शकता की जे अरबी समुद्रात चक्रीवादळ सक्रिय झालेलं होतं ते आपल्याला महाराष्ट्राच्या दिशेने जवळ येताना पाहायला मिळत आहे. तर वा वाऱ्याचाही वेग आता वाढलेला असून हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने येऊ शकतं. तर बंगालच्या महासागरातील चक्रीवादळ जे क्षेत्र निर्माण झालेलं आहे तेही पूर्ण महाराष्ट्राच्या आणि कर्नाटक बाउंड्रीच्या आपण बघू शकता की शेजारील काही भागांमध्ये हे सक्रिय झालेलं आहे. तर त्या ठिकाणी मित्रांनो मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. तर पुढील काही भागांमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या भाग पाऊस कोणत्या शहरात आणि महाराष्ट्रातील कोणत्या भागांमध्ये पाऊस हा सक्रिय राहणार आहे. त्यासाठी आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून आपल्याला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळेल. तर त्यासाठी मित्रांनो आपण बघू शकता की चक्रीवादळाचं जे क्षेत्र निर्माण झालं होतं बंगालच्या उपमहासागरात, तर ते पूर्ण महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आपल्याला पसरताना दिसत आहे. तर बेंगलोरू या भागामध्ये सुद्धा हे पूर्ण सक्रिय झालेलं असून बेंगलोर आणि मँगलोरूच्या भागामध्ये हे पूर्ण सक्रिय झालेलं आहे. तर खाली आपण कोइंबतूर हा जो हे जे शहर आहे त्या शहरात लगेतील हा जो पूर्ण परिसर आहे तो पूर्ण परिसर ह्या चक्रीवादळाने व्यापलेला आहे. तर अरबी समुद्रातील चक्रीवादळ तयार झालेलं आहे. तर ते चक्रीवादळ सुद्धा महाराष्ट्र दिशेने आणि बंगालच्या उपमहासागरातील चक्रीवादळ हे महाराष्ट्रात लवकरात लवकर पाऊस घेऊन येऊ शकतं आणि काही ठिकाणी मुसळधार पाऊस हा होऊ शकतो, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो मित्रांनो. तर त्यासाठी आपण आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण बघू शकता की तर व्हिएतनामच्या साईडला जे चक्रीवादळ सक्रिय झालेलं आहे तर त्याचा त्याच्यावरही आपली नजर आहे. तर त्याचाही काय प्रवाह कोणत्या दिशेने हे चक्रीवादळ जाणार आहे त्यासाठीही आपण त्या चक्रीवादळावर लक्ष ठेवून आहोत. तर ते चक्रीवादळही त्या चक्रीवादळ संदर्भातही आपल्यापर्यंत आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पुरवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले असे शेतकरी बांधवाच्या ह्या यूट्यूब चॅनलला साथ राहू द्या. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.